नमस्कार मित्रांनो, कधी कधी आयुष्यात आपण अशा वळणावर येऊन उभे राहतो जिथे आपल्यालाच कळत नाही की आपण जे करतोय ते बरोबर आहे की चूक. विशेषतः जेव्हा प्रश्न मनाचा आणि भावनांचा असतो तेव्हा आपली बुद्धी काम करणं थांबवते. आज आपण अशाच एका नाजूक पण तितक्याच गंभीर विषयावर बोलणार आहोत, जो कदाचित तुमच्या किंवा तुमच्या परिचयातील कोणाच्या तरी आयुष्यात वाद निर्माण करत असेल. आयुष्याच्या वळणावर कधी कोण भेटेल आणि कोणाबद्दल ओढ निर्माण होईल हे खरंच सांगता येत नाही. मानवी मन हे इतकं अनाकलनीय आहे की ते कधी आणि कुठे जाऊन स्थिरावेल याचा नेम नसतो. पण ही परिस्थिती अतिशय गुंतागुंतीची आणि जीवघेणी तेव्हा होते जेव्हा ती समोरची व्यक्ती आधीच कोणाशी तरी लग्नाच्या पवित्र बंधनात अडकलेली असते. अशा वेळी मनात एक द्वंद्व सुरू होतं, हे खरं प्रेम आहे की केवळ एक क्षणिक आकर्षण? हा प्रवास तुम्हाला सुखाच्या सर्वोच्च शिखरावर नेणार की पश्चातापाच्या काळोख्या दरीत लोटणार हे ठरवणं सुरुवातीला खूप कठीण असतं. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल उघडपणे बोलायला समाज आजही कचरतो, ज्याला आपण निषिद्ध मानतो, पण प्रत्यक्षात हजारो लोकांच्या मनात या विषयावरून दररोज एक युद्ध सुरू असतं. हे युद्ध असतं आपल्या भावनांचं आणि समाजाच्या चौकटीचं. हा संघर्ष केवळ दोन व्यक्तींमधील नाही, तर तो तुमच्या नैतिकतेचा, विश्वासाचा आणि संपूर्ण भविष्याचा आहे. एका बाजूला मनाची ओढ असते तर दुसऱ्या बाजूला वास्तव्याचं भयान दर्शन. अनेकांना वाटतं प्रेम कधीच चुकत नसतं, पण जेव्हा हे प्रेम दुसऱ्या कोणाच्या तरी हक्काच्या जागेवर अतिक्रमण करू पाहतं तेव्हा मात्र परिस्थिती पूर्णपणे बदलते. जर तुम्हालाही आज असं वाटत असेल की तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात आहात जिचं आधीच लग्न झालं आहे, तर पुढची काही मिनिटे तुमच्यासाठी अत्यंत मोलाची आहेत. ही केवळ एक चर्चा नाही, तर हा तुमच्या स्वतःच्या अस्तित्वाचा आणि अंतर्मनाचा शोध आहे. आपण आज अशा खोलवरच्या भावनांवर बोलणार आहोत ज्या कदाचित तुम्ही आजवर कोणाशीही बोलू शकला नसाल. हा प्रवास तुम्हाला स्वतःला ओळखायला आणि एका चुकीच्या निर्णयापासून स्वतःला वाचवायला मदत करेल, कारण शेवटी आयुष्यात घेतलेला एक चुकीचा निर्णय केवळ आपल्यालाच नाही तर आपल्याशी जोडलेल्या अनेक नात्यांना उद्ध्वस्त करण्याची ताकद ठेवतो. जेव्हा आपण एखाद्या विवाहित व्यक्तीकडे आकर्षित होतो तेव्हा सुरुवातीला सगळं काही स्वप्नवत वाटतं. त्या व्यक्तीचं बोलणं, त्याचं वागणं आणि त्याचं तुमच्याकडे लक्ष देणं हे एखाद्या अंमली पदार्थासारखं काम करतं. पण या स्वप्नांच्या पलीकडे एक मोठी सामाजिक आणि वैयक्तिक जबाबदारी असते, जिला आपण नैतिकता म्हणतो. ही नैतिकता केवळ पुस्तकी नियम नाहीत, तर हे मानवी समाजाचा आधार आहेत. लग्नाचं बंधन हे केवळ दोन व्यक्तींमधील कायदेशीर करार नसून तो एक पवित्र विश्वास असतो. जेव्हा तुम्ही त्या विश्वासात तिसरी व्यक्ती म्हणून शिरकाव करता तेव्हा तुम्ही केवळ एका नात्यात येत नाही, तर तुम्ही नकळत एका संपूर्ण कुटुंबाच्या विनाशाला कारणीभूत ठरता. याचे परिणाम केवळ त्या पती पत्नीवर होत नाही, तर त्यांच्या घरातील वृद्ध आई वडील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या निष्पाप मुलांच्या मानसिकतेवर होतात. विचार करा, तुमच्या एका आकर्षणामुळे एखाद्या मुलाचं घर तुटणार असेल तर त्या कर्माचं ओझं तुम्ही आयुष्यभर वाहू शकाल का? समाजाच्या नजरेत हे नातं कधीच स्वीकारलं जात नाही. त्यामुळे तुम्हाला तुमचं हे प्रेम कायम जगापासून लपवून ठेवावं लागतं. हा लपंडाव, ही भीती आणि समाजाची टोचणी तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचा ताबा घेते.
स्वतःला एकदा आरशासमोर उभं राहून प्रामाणिकपणे विचारून पहा, जे सुख दुसऱ्याच्या घराच्या राखेवर उभं आहे ते तुम्हाला कधी कायमस्वरूपी मानसिक शांतता आणि समाधान देऊ शकेल का? या कर्माच्या आणि नैतिकतेच्या गोष्टी आपण अनेकदा दुर्लक्षित करतो, कारण आपल्याला वाटतं की आपण एका असह्य प्रेमात आहोत. पण आपण स्वतःला प्रेमात पडलेला असह्य जीव म्हणत असताना वास्तव्यात आपण दुसऱ्याच्या सुखी संसाराला लागलेली वाळवी ठरत असतो. कर्माचा विचार केला तर आज तुम्ही जे पेरताय तेच उद्या तुम्हाला कापायला लागणार आहे. दुसऱ्याचं घर तोडून तुम्ही तुमचं घर बसवू शकत नाही, कारण ज्या नात्याचा पायाच विश्वासघातावर रचला गेला आहे त्यावर सुखाची इमारत कधीच उभी राहू शकत नाही. स्वतःला विचारा की तुम्हाला कोणाची तरी पहिली पसंती बनायचं आहे की कोणाचा तरी दुय्यम पर्याय. स्वतःचा स्वाभिमान इतका स्वस्त करू नका की कोणालाही वाटेल तेव्हा तो तुमच्या भावनांशी खेळून जाईल. तुम्ही एका अशा आयुष्यासाठी पात्र आहात जिथे तुम्हाला लपून छपून जगावं लागणार नाही, तर अभिमानाने कोणाचा तरी हात धरून चालता येईल. नैतिकतेच्या या गंभीर प्रश्नानंतर जेव्हा आपण थोडं पुढे जातो तेव्हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि कडू मुद्दा समोर येतो, तो म्हणजे विश्वासाचा. समजा तुमच्या सांगण्यावरून किंवा तुमच्या प्रेमाखातर ती व्यक्ती आपल्या जोडीदाराला आणि संसाराला सोडून तुमच्याकडे आलीही तरी तुमच्या मनात एक शंका कायमची घर करून राहील. मानवी स्वभाव हा सहजासहजी बदलत नाही. जी व्यक्ती आपल्या हक्काच्या अनेक वर्षाच्या जोडीदाराशी आणि मुलांशी एकनिष्ठ राहू शकली नाही ती तुमच्याशी कायम एकनिष्ठ राहील याची काय गॅरंटी? फसवणूक करण्याची प्रवृत्ती ही एकदा सुरू झाली की ती एका मानसिक सवयीसारखी बनण्याची शक्यता जास्त असते. आज त्या कारणास्तव ज्या आकर्षणापोटी ते त्यांच्या जोडीदाराला सोडून तुमच्याकडे आले आहेत, उद्या कदाचित तुमचं नातं जुनं झाल्यावर त्याच कारणास्तव ते तुम्हाला सोडून तिसऱ्या कोणाकडे तरी जाणार नाहीत हे कशावरून? अविश्वास ही एक अशी कीड आहे जी कोणत्याही नात्याला आतून पोखरून टाकते. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी हा अविश्वासाचा पिंजरा तुम्हाला कधीच सुखाचा श्वास घेऊ देत नाही. प्रत्येक वेळी जेव्हा ते फोनवर कोणाशी तरी बोलतील किंवा बाहेर जातील तेव्हा तुमच्या मनात संशयाची पाल चुकेल. नात्यातील ही पारदर्शकता एकदा संपली की प्रेमाचा अर्थच उरत नाही. अविश्वासाच्या या सावटात वावरताना आपण अनेकदा स्वतःलाच फसवतो आणि विचार करतो की कदाचित त्यांचं वैवाहिक आयुष्य खूप वाईट होतं म्हणून ते माझ्याकडे आले. पण इथेच लोनलीनेस म्हणजे एकाकीपणा आणि लव यातील पुसट रेषा ओळखणं गरजेचं आहे. अनेकदा आपण विवाहित व्यक्तीकडे का आकर्षित होतो? कारण कदाचित आपल्या आयुष्यात एक रिकामेपणा असतो जो ती व्यक्ती आपल्या गोड बोलण्याने भरून काढते. आपल्याला वाटतं हे प्रेम आहे, पण खरं तर तुमच्या एकाकीपणाचं फळ असतं. ती व्यक्ती कदाचित त्यांच्या लग्नातील अपयशाचा किंवा दुःखाचा पाढा तुमच्यासमोर वाचत असेल आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही त्यांना त्यातून बाहेर काढू शकता. पण लक्षात ठेवा, तुम्ही कोणाचेही तारणहार नाही आहात.
ते स्वतःचे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या खांद्याचा वापर करत असतील तर ते प्रेम नाही, तर ती एक सोय आहे. त्यांच्या संसारातील उणीवा तुमच्या प्रेमाने भरून निघणार नाहीत, उलट तुम्ही त्या गुंतागुंतीचा एक भाग बनाल. हा फरक वेळीच ओळखा की तुम्हाला त्या व्यक्तीचं प्रेम हवंय की फक्त तुमच्या आयुष्यातील पोकळी भरायची आहे. विश्वासाच्या या गुंतागुंतीतून आणि संशयाच्या भोवऱ्यातून जर स्वतःला बाहेर काढायचं असेल तर आपल्याला आपल्या भावनांवर ताबा मिळवणे आता अनिवार्य झाले आहे. भावना या समुद्राच्या लाटांसारख्या असतात, त्या कधी खूप उधाण असतात तर कधी शांत होतात, पण बुद्धीने घेतलेला निर्णय हा दीपग्रहासारखा स्थिर असतो जो तुम्हाला रस्ता दाखवतो. जेव्हा तुम्हाला त्या विवाहित व्यक्तीबद्दल प्रचंड ओढ वाटते तेव्हा थोडं थांबून आत्मपरीक्षण करा, हे खरंच प्रेम आहे की तुमच्या आयुष्यातील एकाकीपणातून निर्माण झालेलं केवळ एक आकर्षण? स्वतःच्या भावनांना आवर घालणं म्हणजे स्वतःचा छळ करणं नव्हे, तर स्वतःला भविष्यातील मोठ्या मानसिक आणि सामाजिक संकटातून वाचवणं होय. ज्यावेळी मन भरकटू लागतं, जेव्हा ती व्यक्ती समोर येते किंवा त्यांचे मेसेज येतात, तेव्हा स्वतःच्या मनाला कठोरपणे आवर घालणं हेच खऱ्या प्रौढत्वाचं आणि संस्कृतपणाचं लक्षण आहे. आपल्या आयुष्याची आणि भावनांची सूत्रे दुसऱ्याच्या हातात देऊन स्वतःला हतबल करण्यापेक्षा ती स्वतःच्या नियंत्रणात ठेवणं हेच तुमच्या स्वाभिमानासाठी योग्य आहे. आपण जेव्हा भावनांच्या आहारी जातो तेव्हा आपण विसरतो की आजचा हा क्षण कायम राहणार नाही. भविष्यातील रिग्रेट म्हणजे पश्चाताप आणि वेळेची किंमत यांचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आज तुम्हाला वाटत असेल की हे प्रेम जगावेगळं आहे, पण पुढच्या 5-10 वर्षाचा विचार करा. जेव्हा हे आकर्षण ओसरेल आणि वास्तव्याचे चटके बसू लागतील तेव्हा तुमच्या हातात काय उरलेलं असेल? तुमची उमेदीची वर्ष, तुमची ऊर्जा आणि तुमच्या स्वप्नांची राख. ज्या वयात तुम्ही तुमचं स्वतःचं जग उभं करू शकला असतात ते वय तुम्ही अशा व्यक्तीसाठी घालवलं जे कधीच पूर्णपणे तुमचे होऊ शकले नाही. पश्चाताप हा विषापेक्षाही भयंकर असतो. वेळ निघून गेल्यावर शहाणपण येण्यापेक्षा वेळ असताना सावध होणं कधीही चांगलं. तुम्ही आजही तुमचं भविष्य बदलू शकता. आजही तुम्ही सन्मानाने यातून बाहेर पडून एका नवीन, पारदर्शक आणि खऱ्या नात्याची वाट पाहू शकता. आता इतकं सगळं जाणून घेतल्यावर आणि परिस्थितीचं गांभीर्य समजल्यावर प्रश्न उरतो की नक्की करायचं काय? परिस्थिती बदलता येत नाही, पण आपण स्वतःला बदलू शकतो. आयुष्यातील हा कठीण काळ पार पाडण्यासाठी तुम्हाला काही ठोस पावलं उचलावं लागतील, ज्याची सुरुवात तुमच्या आजच्या एका खंबीर निर्णयाने होईल. या गोंधळातून बाहेर पडण्यासाठी सर्वात पहिला आणि अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे त्या व्यक्तीपासून पूर्णपणे अंतर निर्माण करणे. आपण म्हणतो ना, नजरेआड झालं की मनाआड होते, ते तत्व इथे लागू पडते. जोपर्यंत तुम्ही त्यांच्या संपर्कात राहाल, त्यांचे स्टेटस पाहाल किंवा त्यांचे मेसेज वाचत राहाल, तोपर्यंत तुमच्या मनातल्या अपेक्षा आणि भावना कधीच संपणार नाहीत. इथे नो कॉन्टॅक्ट नियम पाळणे ही तुमची गरज आहे, पर्याय नाही. त्यांचे फोन नंबर ब्लॉक करणे, सोशल मीडियावरून त्यांना अनफॉलो करणे आणि जिथे त्यांची भेट होण्याची दाट शक्यता आहे अशा जागा जाणीवपूर्वक टाळणे हे सुरुवातीला खूप वेदनादायी वाटेल, पण तुमच्या मनाला सावरण्यासाठी आणि या जखमेवर फुंकर घालण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. लक्षात ठेवा, एखादी जखम भरून येण्यासाठी तिला वारंवार स्पर्श करणं थांबवावं लागतं.
जर तुम्ही ती सारखी कुरवाळत बसला तर ती कधीच भरून येणार नाही. या चुकीच्या नात्याच्या पाशातून स्वतःला मुक्त करण्यासाठी तुम्हाला त्यांच्या अस्तित्वापासून पूर्णपणे लांब जावंच लागेल. एकदा का तुम्ही संपर्क तोडला की तुमच्या आयुष्यात एक मोठी पोकळी निर्माण होईल आणि हीच ती वेळ आहे जेव्हा तुम्ही दुसरा महत्त्वाचा मार्ग अवलंबला पाहिजे, तो म्हणजे स्वतःच्या प्रगतीवर आणि हरवलेल्या छंदांवर लक्ष केंद्रित करणे. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा आपलं मन रिकामं असतं तेव्हाच ते नकारात्मक आणि विध्वंसक विचारांकडे जास्त धावतं. स्वतःला कामात इतकं व्यस्त करून टाका की दिवसाच्या शेवटी तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण काढायला वेळच उरणार नाही. तुमच्या करिअरमध्ये नवीन ध्येय निश्चित करा, एखादी नवीन भाषा शिका, जिमला जा किंवा तुमच्या आवडीची एखादी कला जोपासा. जेव्हा तुम्ही स्वतःला घडवण्यासाठी घाम गाळता तेव्हा तुमची स्वतःबद्दलची आदराची भावना म्हणजेच तुमची आत्मप्रतिमा उंचावते. तुम्हाला हळूहळू जाणीव होईल की तुमचं हे अमूल्य आयुष्य, तुमची ही ऊर्जा अशा एका नात्यासाठी वाया घालवण्याइतपत स्वस्त नक्कीच नाही. स्वतःवर प्रेम करायला शिकणं आणि स्वतःमध्ये गुंतवणुकीला सुरुवात करणं हे तुम्हाला दुसऱ्या कोणावरही मानसिकरित्या अवलंबून राहण्यापासून मुक्त करेल. या प्रवासात स्वतःला सावरत असताना तिसरा आणि सर्वात जास्त हिंमत लागणारा उपाय म्हणजे वास्तव्याचा कठोर स्वीकार करणे आणि गरज पडल्यास तज्ज्ञांची मदत घेणे. मनाशी ही खूणगाठ पक्की बांधा की हे नातं कधीच पूर्णत्वाला जाऊ शकत नाही, त्याचा शेवट हा दुःखदच असणार. कधीतरी चमत्कार होईल अशी दिवसाढवळ्या स्वप्ने पाहणे आता थांबवा. वास्तव जितक्या लवकर स्वीकाराल तितक्या लवकर तुम्ही यातून मुक्त व्हाल. पण कधी कधी ही ओढ इतकी तीव्र असते की व्यक्तीला डिप्रेशन किंवा प्रचंड मानसिक तणावाचा सामना करावा लागतो. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही या चक्रव्यूहात अडकला आहात आणि एकट्याने यातून बाहेर पडणं कठीण जात आहे, तर एखाद्या प्रोफेशनल मानसोपचार तज्ज्ञाचा किंवा समुपदेशकाचा सल्ला घ्यायला अजिबात लाजू नका. कोणाशी तरी तटस्थपणे आणि मनमोकळेपणाने बोलल्यामुळे तुमच्या मनावरचं साचलेलं ओझं हलकं होतं. तज्ज्ञ व्यक्ती तुम्हाला तुमच्या भावनांचे विश्लेषण करायला शिकवते आणि परिस्थितीकडे बघण्याचा एक पूर्णपणे नवा दृष्टिकोन देते. शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आयुष्य हे खूप सुंदर आणि अगणित संधींनी भरलेलं आहे. एका चुकीच्या निर्णयामुळे किंवा चुकीच्या वेळी भेटलेल्या व्यक्तीमुळे स्वतःचं संपूर्ण भविष्य पणाला लावू नका. तुम्ही अशा प्रेमासाठी पात्र आहात जे जगासमोर उघडपणे स्वीकारलं जाईल, जिथे तुम्हाला कोणाचा तरी हक्क हिरावल्याची टोचणी नसेल. स्वतःला मान द्या, स्वतःच्या मूल्यांशी तडजोड करू नका आणि पुन्हा एकदा शून्यातून सुरुवात करण्याची हिंमत ठेवा. काळ प्रत्येक जखम भरून काढतो, फक्त स्वतःला तो वेळ देण्याची तयारी ठेवा. तुमचं खरं सुख हे तुमच्या आजच्या खंबीर निर्णयात दडलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.